51 धावांची खेळी केली आणि तो सिक्सर हॅट्रिकच्या जोरावर 700 रुपयाचा मानकरी ठरतोय. त्यानंतर व्यासपीठावर उपस्थित विशाल परब साहेबांच्या शुभहस्ते या ठिकाणी final man of the match दिलं जाईल. फायनल मॅचचा man of the match, mega फायनलचा man of the match पुन्हा एकदा बाहुबली daji naik. एक छान सुंदर ट्रॉफी आणि त्याचबरोबर रोख पारितोषिक दिलं जात आहे.
भाई पाठीमागे ये भाई, पाठीमागे नाही भाऊ, पाठीमागे नाही.
Chauguleshwar champion trophy man of the series आणि हा किताब जातोय टेनिस क्रिकेटचा Baahubali Daji Naik man of the series. Baahubali षटकारांचा बादशाह आणि ज्याची फलंदाजी पाहण्यासाठी सगळे क्रीडा रसिक जे आपला वेळ खर्च करून उपस्थित होत आहेत मैदानावरती, त्या बाहुबलीला आज या ठिकाणी मॅन ऑफ the सिरीजचा किताब देऊन सन्मानित केलं जात आहे.